हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र, SunitasRecipeMarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे टोमॅटो केचप. हे टोमॅटो केचप जे आहे ते लहान मुलांना खूप आवडतं, पर्सनली मलाही खूप जास्त आवडतं. पण जेव्हा आपण मार्केटमधनं टोमॅटो केचप घेऊन येतो त्यावेळेला आपल्याला प्रश्न पडतो की बाबा हे टोमॅटो केचपमध्ये प्रिझर्वेटिव्ह खूप जास्त प्रमाणामध्ये टाकलेलं असतं, त्यामुळे आपण काय करतो, थोडंसं लिमिटमध्येच खातो आणि मुलांनाही लिमिटमध्येच देतो. पण आज मी तुम्हाला जे टोमॅटो केचप दाखवणार आहे, तुम्ही कितीही खा, काही त्रास होणार नाही. तर रेसिपी एकदम सोपी आहे, तर चला पटकन सुरुवात करूया. टोमॅटो आपल्याला घेताना पूर्ण असे लाल झालेले टोमॅटो आपण घ्यायचे आहेत आणि आता कट करताना हा जो देठ आहे त्याचा तो आपण पहिले कट करून घेणार आहोत. हा पहा, अशा प्रकारे हा देठ आपल्याला घ्यायचा नाही, हा आपण टाकून देणार आहोत. आणि आता या टोमॅटोचे आपण मोठे मोठेच तुकडे करणार आहेत, लहान लहान आपण तुकडे करायची आवश्यकता नाहीये. पहा, अशा प्रकारे तुकडे आपण सर्व करून घेत आहोत. एक किलो टोमॅटो आपण इथे कट करून घेतलेले आहेत. आता हे आपण कुकरमध्ये टाकूया. आपण एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये हे टोमॅटो काढून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला थोडंसं बीट घालायचं आहे, हे कलरसाठी आपण टाकणार आहोत. पंधरा पाकळ्या आपण लसणाच्या घेतलेल्या आहेत. दोन इंच आपण आलं घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घेऊया. दालचिनीचे दोन तुकडे आपण घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. काळी मिरी घेतलेले आहेत आपण, आठ ते दहा काळी मिरी टाकायचे आहेत. आणि आपण इथे हिरवी मिरची घेतलेली आहे, हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला तिखट कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकताय. यामध्ये आपण दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड जास्त हवं असेल तर तुम्ही कमी जास्त यामध्ये साखर करू शकताय. चमच्याच्या साहाय्याने संपूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कुकर आता आपण गॅसवरती ठेवलेला आहे आणि याच्यामधली पूर्ण साखर आहे ती आपण विरघळवून घेणार आहोत आणि साखरेच्या पाण्यावरतीच आपण टोमॅटो शिजवून घेणार आहे आणि त्यानंतरच आपण याच्यावरती झाकण ठेवून तीन ते चार शिट्ट्या घेणार आहोत. बघा, पूर्णपणे आपली साखर आता इथे विरघळलेली आहे आणि साखरेचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे. आता या पाण्यावरतीच आपण शिजवून घेणार आहोत. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. कुकरच्या आता आपण चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण थंड झाल्यानंतर पुढची प्रोसिजर करूया. टोमॅटो पहा पूर्णपणे आपले शिजलेले आहेत. चार शिट्ट्या आपण करून घेतलेल्या आहेत आणि कुठल्याही प्रकारचं आपण त्याला पाणी टाकलेलं नाहीये तरी त्याला असं पाणी सुटलेलं आहे. आपण आता एक ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे थंड करण्यासाठी टाकून देणार आहोत.
यामधले जे खडे मसाले आहेत, दालचिनी, आता याचं काम संपलेलं आहे तर ते आपण काढून घेणार आहोत. आपल्याला आता एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे टाकून घेणार आहोत आपण. मिक्सरमध्ये आता आपण फिरवून घेणार आहोत. एकदम फाईन पेस्ट करायची आहे त्याची. छान आपण अशी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आपण इथे एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये कुठल्याही प्रकारचा पाण्याचा अंश आपल्याला नको आहे आणि त्यावर नंतर आपण एक पुरणाची आपली चाळण घेतलेली आहे किंवा तुमच्याकडे दुसरा जो स्टीनर असेल त्याच्याने तुम्ही चाळू शकता. आता त्यामध्ये आपलं हे मिश्रण टाकून देऊया. हे बाकीचं टोमॅटो उरलेलं आहे त्याची सुद्धा मी आता पेस्ट करून घेतो. ही पेस्ट सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला या चाळणीच्या साहाय्याने यामध्ये संपूर्ण मिश्रण गाळून घ्यायचं आहे. कितीही तुम्ही चमच वापरला पण शेवटी आपल्याला हात लावायलाच लागतो. पूर्ण हाताने बघा संपूर्ण असं चाळणीच्या साहाय्याने आपण गाळून घेतलेलं आहे. आणि याच्यात बघा ज्या बिया राहिलेल्या आहेत त्या बिया आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. या बिया बघा, ह्या फेकून द्यायच्यात आपल्याला बिया सगळं. टोमॅटोची पेस्ट संपूर्ण आपण चाळणीच्या साहाय्याने गाळून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण थोडे इंग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. यामध्ये आपण तीन टीस्पून व्हाईट व्हिनेगर ॲड करणार आहेत. हे बाजारामध्ये तुम्हाला सहज अवेलेबल होतं. एक टीस्पून आपण मीठ ॲड करणार आहेत. एक चमच आपण लाल तिखट ॲड करणार आहोत. आता हे मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. गॅसवरती आपण ठेवलेलं आहे आणि सारखं त्याला आपण मध्ये मध्ये एक अर्ध्या मिनिटाने एक मिनिटाने त्याला असं हलवायचं आहे. मित्रांनो, काळा मीठ माझ्याकडनं टाकायचं राहिलं होतं, आपण अर्धा चमच काळा मीठ टाकून घेणार आहोत. हे असं उकळत असताना त्याचे बबल्स असे वरती उडतात, त्यावेळेला आपण थोडं झाकण ठेवून घेणार आहोत आणि मध्ये मध्ये एक एक मिनिटाला अर्ध्या मिनिटाला आपण मिक्स करणार आहोत. दहा मिनिटं आता झालेली आहेत. आता आपण चेक करूया. एक अशी प्लेट घेऊन त्यावर ते टाकून बघूया. तुम्ही जर बघत असाल यामधनं पाणी असं गळत आहे, तर हे पूर्ण आपल्याला पाणी आटवून द्यायचं आहे. मित्रांनो पहा किती असं थिक झालेलं आहे आणि आता आपण चेक करूया.
हे पहा, आपल्या केचपमधनं कुठेही पाणी आता याच्यातनं गळत नाहीये, म्हणजे केचप जो आहे तो आता आपला रेडी झालेला आहे. या प्रकारची आपण एक बाटली घेतलेली आहे काचेची आणि स्वच्छ अशी धुवून ती वाळवलेली आहे. पण ज्या वेळेला तुम्ही केचप भराल त्यावेळेला गॅसवरती थोडंसं तिला असं गरम करून घ्या, म्हणजे त्यातला जो पाण्याचा अंश जो असेल तो निघून जाईल आणि जर्म्स वगैरे काय असतील ते सुद्धा मरतील, त्यामुळे आपलं केचप सुद्धा चांगलं टिकेल. हलका हलका फक्त गरम करायचं आहे. मित्रांनो, आता आपलं केचप आहे तो थंड झालेला आहे. आता आपण तो बॉटलमध्ये भरून घेऊया. केचप आपला आता रेडी झालेला आहे. तुम्ही ते बघा, अर्धा लिटरची ही बॉटल आहे ती पूर्णपणे भरलेली आहे आणि एक वाटी म्हणजे जेमतेम सहाशे ग्रॅम आपला केचप एक किलो टोमॅटोपासनं तयार झालेला आहे. हे केचप जर तुम्ही वरती ठेवलं तर आरामात महिनाभर व्यवस्थित टिकेल आणि जर फ्रीजमध्ये ठेवलं तर वर्षभर त्याला काही सुद्धा होणार नाही. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये तुम्ही कळवायला विसरू नका तुमचा केचप कसा झालेला आहे. तर अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी SunitasRecipeMarathi या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.